अकोले तालुका तसा आदिवासी तालुका. या तालुक्यात शेअर मार्केट काय भानगड असते हे फारसं लोकांना माहीत नाही. परंतु आता हातामध्ये मोबाईल आला आणि वेगवेगळ्या लिंक्स तरुणांच्या आणि माणसांच्या मोबाईलवरती येऊ लागल्या. अमुक्याला शेअर मार्केटमध्ये इतके पैसे मिळाले, तमुक्याला इतके पैसे मिळाले, अशा सोशल मीडियावर चर्चा होऊ लागल्या. परिणामतः ग्रामीण भागातील शेतकरी, मजूर आणि कष्टकरी असलेला माणूस या शेअर मार्केटच्या मोहाच्या जाळ्यात पडला. अकोले तालुक्यातील कोतुळ पंचक्रोशीत आंभोळ गावात असाच एक प्रकार घडला. त्या ठिकाणी साबळे नावाचा एक उच्चशिक्षित तरुण या शेअर मार्केटच्या नादी लागून कर्जबाजारी झाला आणि चक्क त्याला चोरी करावी लागली. मित्र हो, घटना अशी आहे. आंबोळ हे अत्यंत छोटं आणि आदिवासी भागातलं गाव. या गावात साबळे आडनावाचा एक 25 वर्षाचा उच्चशिक्षित तरुण, घरची परिस्थिती अत्यंत चांगली, सधन कुटुंब आणि त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित कुटुंब. या तरुणाला एक वर्षापूर्वी या शेअर मार्केटचा नाद लागला. शेअर मार्केटचा नाद लागल्यानंतर खिशातले 1000-2000 रुपये त्यानं त्यात गुंतवले. त्याला पहिल्या टप्प्यात थोडे पैसे मिळाले. यात पैसे मिळतात ही भावना त्याची झाली. कालांतरानं त्याचे पैसे गेले. आज मिळतील या उद्या मिळतील या आशेनं अनेक मित्रांकडून उसनवारी रक्कम घेतल्या. ही उसनवारी लाखाच्या घरात गेली. आता या मित्रांचे पैसे द्यायचे कसे? सर्वच पैसे शेअर मार्केटमध्ये गडप झाले होते. अखेर त्या तरुणानं डोक्यात चक्र फिरलं. बाजूलाच असलेल्या भावकीतल्या त्याच्या मित्राच्या घरी त्याचं येणं जाणं असायचं. सुरेश गेनू साबळे यांच्या घरी तो सातत्याने यायचा जायचा. त्यांच्या घरात 5 एप्रिल रोजी दागिने, 5.5 तोळ्यांचे दागिने एका अडगळीच्या ठिकाणी त्यांनी ठेवले होते. मात्र 20 एप्रिल रोजी त्या घरातील महिला आणि पुरुषांना बाहेर लग्नासाठी जायचं असल्या कारणानं दागिने पाहायला गेले असता ते दागिने त्या ठिकाणी आढळून आले नाही. जवळपास 4.5-5 लाख रुपयांचे दागिने गेल्यानं सुरेश साबळे यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठल्यानंतर खेडेगावात अशी चोरी होते, इतकी मोठी चोरी होते, याबाबत अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी तपासाची चक्र फिरवली. Police inspector Vitthal Ghode, दबंग कॉन्स्टेबल अनिल जाधव आणि हेड कॉन्स्टेबल महेंद्र गुंजाळ यांचं पथक या कामी लागलं. 8-10 दिवस, 15 दिवस कोणताही तपास लागेना, महिना उलटून गेला तरी तपास लागेना. अनेक संशयित तपासले, संशयितांची भली मोठी यादी तयार झाली. अखेर या चोरीला वाचा फुटलीच. गावातील अनेक तरुणांच्या हालचालीवर पोलीस लक्ष ठेवून होते. गावात कोणकोणत्या तरुणांनी नवीन वस्तू घेतल्या आहेत का, पैशाची उधळपट्टी करीत आहेत का, असं पोलीस सगळ्या पंचक्रोशीत काही तरुणांची चौकशी करत फिरत होतं. अनिल जाधव आणि महेंद्र गुंजाळ या चाणाक्ष जोडीनं गावात एक तरुणानं आमच्या बऱ्याच दिवसापासूनच्या उधाऱ्या दिल्यात अशी कुणकुण त्यांच्या कानावर आली. शोध घेतला असता साबळे नावाचा तो तरुण शेअर मार्केटसाठी घेतलेल्या अनेकांच्या उधाऱ्या त्यानं दिल्या होत्या. त्याच्या राहणीमानात बदल झाला होता. त्याचा पिच्छा पुरवला, त्याच्यावर नजर ठेवली असता त्यानं एका इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये फ्रीज बुक केला होता. त्यावरून पोलिसांना संशय वाढला. त्यांनी चौकशीसाठी बोलवलं असता त्याच्यावर गावात तर काय कोणाचाही संशय जाण्यासारखा नव्हता. पोलिसांनी चौकशी केली, खूप बारकाव्यानं तपास केला असता त्याचा मोबाईल तपासला. त्या मोबाईलमध्ये मात्र शेअर मार्केटच्या माध्यमातून लाखोंच्या उलाढाली झाल्याचं लक्षात आलं. हे पैसे कुठून आणले, हे पैसे तुला घरच्यांनी दिलेत का, असे वेगवेगळे प्रश्न विचारल्यावर मात्र हा तरुण निरुत्तर झाला. अखेर या तरुणानं मी शेअर मार्केटमध्ये बुडालो आणि चोरी केली, हे सोनं मी संगमनेर शेजारी एका तालुक्याच्या गावात ओळखीच्या सोनाराला विकलं, त्यातनं आलेल्या पैशाची उधारी दिली आणि काही रक्कम त्याच्याजवळ होती. अखेर पोलिसांनी या गुन्ह्याची कबुली केली आणि ते सोनं हस्तगत केलं. घटना जरी त्या तरुणानं चोरी केली ही चुकीची असेल किंवा त्यानं चोरी करायला नको तशी भावना असेल, मात्र अलीकडे अनेक गावांमध्ये खेडोपाडी शेअर मार्केटच्या नादाला लागून अनेकांनी जमिनी, घरं आणि आपली प्रॉपर्टी विकल्याच्या देखील घटना आहेत. अनेक तरुण कफल्लक झालेले आहेत.
ग्रामीण भागातील खूप सारी तरुण मुले शेअर मार्केटमधून मोठ्या प्रमाणात पैसे कमवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यावेळेस ते ऑनलाईन अवेलेबल असलेले पर्याय वापरतात, जसे की ऑनलाईन ॲप असतील, टेलिग्रामवर मिळणाऱ्या टिप्स असतील, यांचा वापर करून पैसे इन्व्हेस्ट करतात, परंतु त्यांना त्यातील धोक्यांची जाणीव नसते. अशावेळी त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावे लागते. त्यातनं रिकवर होण्यासाठी बऱ्याच वेळा मुलं लोनचा पर्याय वापरतात. पर्सनल लोन काढले जाते. ते भरण्यासाठीही त्यांना पैसे राहत नाहीत, अशी परिस्थिती त्यांच्यावर येते. त्यातून वाचण्यासाठी जे सेबीचे रजिस्टर्ड ॲडवायझर्स आहेत, जे सल्लागार आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेऊन मगच शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. सुरुवातीला म्युच्युअल फंडचा पर्याय योग्य आहे, तो वापरावा. त्यानंतर इक्विटी म्युच्युअल फंड्स किंवा इक्विटी ज्या स्कीम्स असतील त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स करावी आणि नंतर थोडासा अनुभव आल्यानंतर पुढे पुढे जावं. परंतु खूप सारी तरुण मुलं ही इंट्राडेच्या किंवा फ्युचर्स अँड ऑप्शन्सच्या नादी लागून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान करतात आणि त्याचा परिणाम इतर त्यांच्या फॅमिली व अदर लाईफवरती होतो. ह्या गोष्टीची जाणीव ठेवून इन्व्हेस्टमेंट करताना शेअर मार्केटमध्ये आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेतल्यानंतरच करावी.